वंदे मातरम् हा एक मंत्र, ऊर्जा, स्वप्न, संकल्प आहे. भारतमातेची साधना, आराधना आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत वंदे मातरमच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त आयोजित स्मरणोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमाला ते संबोधित करत होते. वंदे मातरम् हे शब्द आपल्यात आत्मविश्वास भरतात, भविष्यासाठी नवा विश्वास देतात. असा कुठलाही संकल्प नाही जो सिद्धीस जाऊ शकत नाही, असं कुठलंही लक्ष्य नाही जे आपण साध्य करू शकणार नाही, हा विश्वास जागवतात, असं पंतप्रधान म्हणाले. प्रत्येक गाण्याचा, काव्याचा एक मूळ भाव असतो. वंदे मातरमचा मूळ भाव आहे भारतमाता. गुलामीच्या कालखंडात भारताच्या स्वातंत्र्याचा उद्घोष वंदे मातरम होता. या गीतातल्या प्रत्येक शब्दात बंकिम बाबूंनी तो अर्थ भरलेला आहे. हे गीत गुलामीच्या स्मृतीपासून वेगळं ठेवलं गेलंय. त्यामुळे वंदे मातरम प्रत्येक कालखंडात प्रासंगिक आहे, अजरामर आहे, असं सांगून पंतप्रधानांनी वंदे मातरममधल्या शब्दांचा अन्वयार्थ उलगडून दाखवला. या गीतात स्वतंत्र, एकसंघ आणि समृद्ध भारताचं चित्र आहे. स्वातंत्र्याचं संरक्षण कसं करायचं याची प्रेरणा वंदे मातरम आपल्याला देतं, असं पंतप्रधानांनी सांगितलं. दुर्दैवानं एकोणीसशे सदोतीसमध्ये या गीतामधून महत्त्वाची पदं वगळण्यात आली आणि फाळणीची बीजं पेरली गेली. ही विभाजनकारी मानसिकता आजही आव्हान असल्याचं ते पुढे म्हणाले.
आजादी की लड़ाई में वंदे मातरम की भावना ने पूरे राष्ट्र को प्रकाशित किया था, लेकिन दुर्भाग्य से उन्नीस सौ सैंतीस में वंदे मातरम के महत्वपूर्ण पदों को, उसकी आत्मा के एक हिस्से को अलग कर दिया गया था. वंदे मातरम को तोड़ दिया गया था, उसके टुकड़े किए गए थे. वंदे मातरम के इस विभाजन ने देश के विभाजन के बीज भी बो दिए थे. राष्ट्र निर्माण का ये महामंत्र, इसके साथ ये अन्याय क्यों हुआ, ये आज की पीढ़ी को भी जानना जरूरी है, क्योंकि वही विभाजनकारी सोच देश के लिए आज भी चुनौती बनी हुई है.
पंतप्रधानांनी आपल्या भाषणात देशानं विविध क्षेत्रांमध्ये साध्य केलेल्या यशाचा उल्लेख केला आणि हे शतक आपण भारताचं शतक बनवलं पाहिजे यावर भर दिला. अमृत काळातल्या प्रवासात वंदे मातरमचा मंत्र भारतीयांना शक्ती आणि प्रेरणा देत राहील, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले.